नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गौळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, तिथेच बाई ग राहिला माझा घडा. कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, तेथेच बाई ग राहिला माझा घडा. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, तिथेच बाई ग राहिली माझी फणी. कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, तिथेच बाई ग राहिली माझी फणी. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घुसळत होते दही, कृष्णाच्या मंदिरी घुसळत होते दही. तिथेच बाई ग राहिली माझी रुई, तिथेच बाई ग राहिली माझी रुई, कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. धन्यवाद.